श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढेच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आपल्याला आपल्या घरावरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, म्हणजे ही वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे. त्यामुळे आपल्या घरातील जी काही आर्थिक अडचणी आहेत, संकट आहेत, जी काही नजरदोष आहे, शत्रुपीडा आहे, तर ती संपूर्ण दूर होईल. या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मार्गशीर्ष महिन्याचे शुभ फळ प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी आपण लक्ष्मी मातेची पूजा करत असतो. या महिन्यात भगवान विष्णूंच्या पूजेचे जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व त्यांच्या प्रिय देवी लक्ष्मीच्या पूजेचे आहे. असे मानले जाते की जो कोणी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मीचे व्रत करतो, देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव त्याच्या आयुष्यात होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्याच्या घरातील संपत्तीचे भांडार भरलेले असते. या दिवशी रांगोळी देखील काढली जाते. घरातील महिला लक्ष्मीचे स्वागत करत असतात. असे देखील मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही देवी लक्ष्मीला तुमच्या भक्तीने प्रसन्न केले तर तुमच्यावर महालक्ष्मी मातेची कृपाही राहील. तर यावेळेस पाचवा गुरुवार हा 11 तारखेला आलेला आहे, म्हणजे 11 जानेवारीला हा पाचवा गुरुवार आलेला आहे आणि या दिवशी अमावस्या देखील आलेली आहे. तर बऱ्याच महिलांनी चौथ्या गुरुवारी देखील उद्यापन केलेले असेल, तर काही महिला या पाचव्या गुरुवारी उद्यापन करणार असतील, कारण प्रत्येक महिलांना मंथली प्रॉब्लेम हा येतच असतो. त्यामुळे बऱ्याच महिलांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलेलं आहे. तर पहा, मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये आपण महालक्ष्मी मातेचे व्रत उपवास हे मनोभावे करत असतो. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकण्यासाठी, आपल्या घराची भरभराट होण्यासाठी सर्व महिला हे व्रत मनोभावे करत असतात. आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय आपल्याला उद्यापन झाल्यानंतर रात्रीचे करायचा आहे, म्हणजे तुम्ही 6:30 ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. तर काही महिलांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलेले असेल तरी त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला थोडे खडे मीठ लागणार आहे. तर खडे मीठ हे तुमच्या घरात असेलच, तर मग थोडे खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत. 2 लवंगा झाल्यानंतर मग तुम्हाला 2 काळे मिरी असतील तर ते काळे मिरी तुम्हाला 2 घ्यायचे आहेत.
त्याचप्रमाणे तुम्हाला पिवळी मोहरी, तर पिवळी मोहरी देखील तुम्हाला घ्यायची आहे. म्हणजे हे सर्व साहित्य तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. तर बघा, खडे मीठ घ्यायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत, 2 काळे मिरी घ्यायचे आहेत आणि पिवळी मोहरी. तर ह्या वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आपण जिथे महालक्ष्मीची पूजा मांडणी केलेली आहे तर तिथे आपल्याला बसायचं आहे.
आणि
जर तुम्ही पूजा मांडणी केलेली नसेल तर मग तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मग जे साहित्य तुम्ही एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे, एखादं फूल व्हायचं आहे आणि मग तुम्हाला देवी मातेला, महालक्ष्मी मातेला मनोभावे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावर जे काही नजर दोष झालेला आहे किंवा कोणी करणी बाधा केलेली आहे किंवा वाईट नजर असेल तर ती दूर होण्यासाठी मी ही मनोभावे प्रार्थना करत आहे. त्याचप्रमाणे माझ्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे दूर व्हावेत, माझ्या पतीच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे दूर व्हावेत, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहू दे, तुझी कृपा ही कायम आमच्या घरावरती राहू दे, घरात कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी, समस्या या होऊ नयेत, माझ्या घरातील सर्व व्यक्तींचे शरीर हे निरोगी असावे, घरामध्ये कोणत्याही प्रकारची कलही, वादविवाद होऊ नयेत. अशा प्रकारे आपल्याला मनोभावे लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर पहा, ज्या 4 वस्तू आपण एका प्लेटमध्ये घेतलेल्या आहेत तर त्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि मग आपण महालक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर हे सर्व जे साहित्य आपण उजव्या हातामध्ये घेतलेलं आहे तर ते अभिमंत्रित होऊन जाईल. महालक्ष्मी मातेच्या मंत्राने ते अभिमंत्रित होऊन जाईल. आणि मग ते आपण काय करायचं आहे की ते पुन्हा प्लेटमध्ये ठेवायचं आहे. आणि मग महालक्ष्मीची जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे तर तिथे आपण हे 3 वेळा असं ओवाळायचं आहे. 3 वेळा महालक्ष्मी मातेला ते ओवाळायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर समजा तुमची जर पूजा नसेल, पूजा मांडणी नसेल किंवा तुम्ही अगोदरच पूजा मांडणी केलेली आहे तर मग तुम्ही हा उपाय देवघरासमोर करत असाल तर तुम्हाला देवघरासमोर तुमच्या महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल किंवा टाक असेल तर तिथे तुम्हाला हे 3 वेळा असे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ओवाळायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर ही प्लेट घ्यायची आहे आणि मग आपल्या पूर्ण घरामध्ये ती फिरवायची आहे. जेवढे तुमचे रूम असतील तेवढे रूम आहेत, तेवढ्या ज्या भिंती आहेत तेवढ्यांना ते टच करायचं आहे. आणि मग आपण ही प्लेट घेऊन बाहेर जायचं आहे आणि आपला मुख्य दरवाजा आहे तर त्याला देखील 3 वेळा ओवाळायचं आहे. आणि जर तुमच्या तिथे तुळशी वृंदावन असेल तर तिथे देखील तुम्हाला ओवाळायचं आहे. तुळशी मातेला देखील ते ओवाळायचं आहे. आणि मग असं ओवाळत असताना आपण मनामध्ये बोलायचं आहे की घरातील इडापिडा टळू दे, घरातील जे काही अडचणी संकटे आहेत, जी काही लोकांची वाईट नजर आहे ती दूर होऊ दे, जी वाईट शक्ती आहे, जी काही लोकांची वाईट नजर आहे तर ती दूर होऊ दे. अशा प्रकारे आपण मनापासून हे बोलायचं आहे. आणि मग आपण घराच्या बाहेर जायचं आहे. थोड्या अंतरावर गेल्यानंतर मग ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला एक कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदावरती ज्या वस्तू आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि मग त्या प्रज्वलित करायच्या आहेत. परंतु त्या प्रज्वलित होईपर्यंत आपण तिथेच थांबायचं आहे, कारण आपण जेव्हा ते प्रज्वलित करतो इकडे तिकडे आग लागू नये त्यामुळे आपण तिथे थोडा वेळ थांबायचं आहे आणि मग तसंच आपण यायचं आहे. आल्यानंतर आपण पाठीमागे पाहायचं नाही, सरळ घरात यायचं आहे. आल्यानंतर मग आपण हातपाय धुवायचं आहे आणि मग आपल्या पूजेच्या तिथे आपल्याला बसायचं आहे. बसल्यानंतर मग आपली एखादा जर मातीचा दिवा असेल तर तो घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 भीमसेन कापूर टाकायचा आहे. जर तुमच्याकडे भीमसेन कापूर नसेल, जो तुमच्याकडे असेल तर तो कापूर तुम्ही घ्यायचा आहे. परंतु भीमसेन कापूर हा खूप चांगला कापूर असतो, ओरिजिनल कापूर असतो. तर मग तुम्हाला मातीच्या दिव्यामध्ये तो भीमसेन कापूर टाकायचा आहे. त्याच्यामध्ये 2 अखंड लवंगा असतील तर त्या टाकायच्या आहेत आणि मग तो देखील आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचा धूर पूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. कारण पहा, भीमसेन कापूर हा घरातील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतो. त्याचप्रमाणे ज्या लवंगा आहेत तर त्या लवंगा माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. तर ज्या ह्या दोन्ही वस्तू आहेत तर ह्या खूप प्रभावशाली आहेत, त्यामुळे आपल्याला याचा धूर करायचा आहे आणि पूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. तर यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद व तिची कृपादृष्टी आपल्या घरावर राहील. घरातील जी काही इडापिडा आहे, जे काही त्रास आहेत, संकट आहेत, वाईट नजर आहे, त्याचप्रमाणे वाईट बाधा आहेत तर त्या दूर होतील व माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावर कायम राहील. तुम्हाला जर जमेल तर तुम्ही रोज भीमसेन कापूर आणि त्याच्यामध्ये 2 लवंगा किंवा पिवळी मोहरी हे देखील खूप चांगली आहे. तर हे तिन्ही वस्तू जरी तुम्ही आणि त्याच्यामध्ये थोडे खडे मीठ घेऊन रोज तुम्ही जर ह्या वस्तू जाळल्या तरी देखील तुमच्या घरामध्ये पहा किती तुम्हाला प्रसन्नता वाटेल. तुमच्या घरातील जे काही नकारात्मकता आहे ती दूर होईल. तर ह्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या तुम्ही रोज जाळण्याचा प्रयत्न करा किंवा रोज नाही जमलं तरी हप्त्यातून एक दिवस तरी या वस्तू जाळा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.